नमस्कार, मी Mrunal Sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर रंग गेलेले कपडे असतात किंवा एखादा आपल्या पांढरे कपडे असतील आणि आपल्याला जर तेच तेच घालून जर बोर झालं असेल आणि तुम्हाला जर त्याला वेगळा कलर कोणता करायचा असेल तर घरच्या घरी अगदी कमी किमतीत आणि अगदी सोप्या पद्धतीने होतं, काही वेळ वगैरे लागत नाही आणि खूप छान रंग येतो. तर आपण वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवेन की रंग कसे आपण करू शकतो घरच्या घरी आणि मी जे किट मागवली आहे त्यामध्ये मला काय काय भेटलं तेही मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. तर हे बघा, इथे हा माझ्याकडे एक टॉप आहे, खूप जुना झालेला आहे, पांढऱ्या रंगाचा आहे, तर बराच जुना झाला आहे, बऱ्याचदा घातलेला आहे, परंतु हा माझ्या मुलीचा खूप फेवरेट आहे. तर ती मला म्हणाली की याला रंग बदलून दे, तर मी तेच करून तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे कदम पक्का रंग ही किट घेतलेली आहे. तर यामध्ये काय काय आलं मला ते मी सगळ्यात प्रथम तुम्हाला दाखवून घेते. तर इथे 10 वेगवेगळे रंग आलेले आहेत. एक आहे जीन्स ब्राऊन, जीन्स ब्लॅक, खाकी आला आहे, बंट ऑरेंज आला आहे, त्यानंतर पिंक आलेला आहे, मरून आहे, बॉटल ग्रीन आहे, राणी पिंक आहे, लव्हेंडर आहे. तर इथे 10 माझ्याकडे असे कलर वेगवेगळे आलेले आहेत. तर हे माझ्याकडे 9 झाले, एक राहिला आहे, मी दाखवते तुम्हाला. तर हा बघा, हा राहिलेला होता, हा बॉटल ग्रीन आहे. तर हे सगळे रंग हे 10 आहेत. त्यानंतर इथे हे फिक्सर भेटलेलं आहे, म्हणजे ह्याचा काय उपयोग आहे मी नंतर दाखवेन. त्याची 5 पाकिटं आलेली आहेत, तर हे 5 आहेत. त्यानंतर याच्यासोबत हे 2 हँडग्लोव्ज आलेले आहेत, म्हणजे कलर वगैरे करताना आपल्या हाताला वगैरे कलर लागू नये यासाठी यूज करण्यासाठी आपल्याला हे हँडग्लोव्ज आलेले आहेत, हे बघा. त्यानंतर पॉलिथिनची अगदी पातळ पिशवी असते ना त्या पद्धतीचं हे आहे, त्याच पिशवीचं मटेरियलने बनवलेलं आहे. हे ॲप्रॉन आहे, तुमच्या कपड्यांवर वगैरे उडू नये म्हणून. त्यानंतर मला हे 30 रुपयाचं ट्रायल कॉम्बो आहे ना, फ्रीमध्ये आलेलं आहे. तर यामध्ये फ्लोअर क्लीनर आणि ग्लास क्लीनर आहे. तर हे एवढं सगळं मला मिळालेलं आहे. तर हे मी नंतर ट्राय करून बघणार आहे. तर सध्या मी कलर करून दाखवते. तर हे सगळं मला कितीला भेटलं काय मी नंतर तुम्हाला सांगेनच. तर सगळ्यात प्रथम गॅस पेटवून घेतला आहे आणि यावरती एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा यामध्ये मीठ घालून घेतलं आहे. ते बघू शकता पाण्याला उकळी आली आहे आणि उकळी आल्यानंतर मी यामध्ये कलर घालून घेणार आहे. तर आपल्याला जो कोणताही कलर करायचा आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. मी इथे पिंक कलर घेतलेला आहे आणि तो घालून घेतला आहे. एखादी काठी असेल किंवा लाकडी चमचा वगैरे तुमच्याकडे असेल ना तर त्याने केलं तरी चालेल. अगदीच नसेल लाकडी काहीही हरकत नाही, स्टीलचं कोणताही आपल्या घरातला जो वापरायचा चमचा असतो तो घेतला तरी देखील चालतो. फक्त साफ स्वच्छ अगदी धुवून घ्यायचं आहे, काहीही प्रॉब्लेम होत नाही.
त्यानंतर हे बघा अशा पद्धतीने पाणी उकळतच आहे. उकळत्या पाण्यामध्ये हा पांढऱ्या रंगाचा जो मगाशी टॉप दाखवला ना तो मी घालून घेतलेला आहे. तर हा बघा हा घातलेला आहे आणि असा एक लाकडी माझ्याकडे आहे, त्याने मी असं हे करते, चमचा वगैरे कशानेही तुम्ही करू शकता, स्टीलचा घेतला तरी काही हरकत नाही. पण गॅस तुम्ही बघू शकता पाणी हे उकळत आहे, गॅस स्लो वगैरे करायचं नाही, व्यवस्थित ते पाणी उकळलं गेलं पाहिजे. छान अगदी कलर लागला आहे. 3 मिनटं झालेली आहेत. त्यानंतर मी काय करते, 3 मिनटांनी हे बघा अशा पद्धतीने हा थोडासा हलवून घेते आणि पुन्हा या पाण्यामध्ये असा दाबून घ्यायचा आहे. तर 3-3 मिनटांनी आपल्याला ही प्रोसेस करत राहायची आहे. सिम्पल मी व्हाईट कलरचा टॉप घेतलेला आहे आणि त्याला कलर करायचा आहे, त्यामुळे मी इथे हे 12 मिनटं करणार, म्हणजे 3-3 मिनटाची प्रोसेस ही बघा अशी उलटून उलटून आपल्याला हा घ्यायचा आहे. 4 वेळा मी घेणार आहे. परंतु जर तुम्हाला कोणता कलर गेलेला असेल किंवा त्या डाग पडलेला ते घालवायचं आहे, त्यासाठी तुम्ही कलर करत वगैरे असाल तर थोडा जास्त वेळ करा, 20-1 मिनटं तुम्ही असं पाण्यामध्ये ठेवू शकता. तर हे या पद्धतीने मी बघा पाण्यात असं दाबून दाबून घेणार आहे. तर इथे 12 मिनटं झालेली आहे, गॅस अजूनही चालू आहे, मी बंद नाही केला आहे. एका टपामध्ये थंड पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी तुम्हाला हे जे मगाशी पाऊच दाखवलं आहे, 5 पाऊच आले होते, त्यातला एक पाऊच यामध्ये घालून घेणार आहे. हे आहे फिक्सर आहे. फिक्सर म्हणजे काय, यामध्ये जर आपण तो कपडा घातला तर त्यानंतर ह्याचा कलर मग जात नाही, यासाठी आहे तो. नाहीतर आपण कलर जो केला आहे तो लगेच निघून जाईल, तो जाऊ नये यासाठी हे फिक्सर घातलेलं आहे. थोडंसं मिक्स करून घेतलं आहे. आता मी गॅस बंद केला आहे आणि त्यानंतर हा टॉप उचलून या पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर हे बघा, म्हणून मी इथे चमच्याचा वापर केलेला आहे. चमच्याने मी अशा पद्धतीने हे बघा असं व्यवस्थित अगदी घालून घेणार आहे. तर या पाण्यात घातल्यानंतर जितका एक्स्ट्रा जो कलर असतो ना तो एकाच वेळेला सगळा निघून जातो. हे बघा, तर थोडंसं मी तुम्हाला दाखवते, थोडा पिंक कलर आलेला आहे, निघालेला आहे त्याचा. तर 15 मिनटं हे असंच ठेवायचं आहे. बघा 15 मिनटं झालेली आहेत. रंग तुम्ही बघू शकता, पाणी बघा पिंक कलरचं झालेलं आहे. परंतु आता हे मी काय करणार आहे, हे असं पाण्यातनं काढणार आणि सावलीतच सुकत घालणार आहे. सुकून झाल्यानंतर पुन्हा जेव्हा सेकंड टाईम मी धुणार तेव्हाही घरात किंवा असं सावलीतच आपल्याला सुकवायचं आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हाही हे कपडे सुकवाल तेव्हा तुम्ही कसेही नेहमीप्रमाणे जसे सुकवता तसं सुकवलं तरी काहीही फरक पडत नाही. म्हणजे कपडे सुरुवातीला वाळवताना 2 वेळा आपल्याला, म्हणजे आता फिक्सरमधून काढल्यानंतर आणि त्यानंतर पुन्हा एकदा धुतल्यानंतर तुम्हाला घरातच कपडे वाळवायचे आहेत किंवा सावलीत कपडे वाळवायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला दाखवते, कलर खूप छान झालेला आहे. माझ्याकडे ॲक्च्युली लाईटचा इश्यू असल्यामुळे मध्ये मध्ये तुम्हाला पॅच पॅच दिसत आहेत, पण अजिबात असे पॅच वगैरे आलेले आहे. खूप सुंदर असा रंग चढलेला आहे, तुम्ही बिनधास्त करू शकता असा कलर.
त्यानंतर हे बघा, इथे एक माझ्याकडे टी शर्ट होतं, ह्याची इथं पूर्ण बँडच वाजलेली, पूर्ण मधल्या पॅचमध्ये कलर याचा गेला होता, पूर्ण व्हाईट व्हाईट पॅच आलेला, साईडला थोडं डार्क कलर आहे, पण मध्ये पूर्ण माझ्याकडे ह्या टी शर्टला असा कलर गेलेला आहे, खांद्याजवळही कलर गेलेला आहे. तर ह्या टी शर्टला मी नंतर डार्क ब्ल्यू कलर करून घेतलेला, म्हणजे जीन्सचा जो कलर होता ना ब्ल्यू, तो मी कलर करून घेतलेला. तर हे बघा, छान अगदी कलर झालेला आहे तुम्हाला. आणि ही प्रिंट बघू शकता, रबर प्रिंट होती टी शर्टवर, त्याला अजिबात काही डिफेक्ट झालेला आहे किंवा काहीच त्याच्यावर कलर वगैरे चढला नाही, ते तसंच्या तशी डिझाईन राहिलेली आहे. आणि बाकी संपूर्ण टी शर्ट खूप सुंदर असा कलर झालेला आहे, डार्क ब्ल्यू कलर झालेला आहे. तर जर तुम्हाला मध्ये कुठे पॅच दिसत असतील किंवा काही व्हाईट पॅच दिसत तर ते लाईटमुळे दिसतंय, बाकी काहीच नाही. खूप सुंदर रंग आलेला आहे, अगदी नव्यासारखं पुन्हा हे टी शर्ट झालेलं आहे. तर तुम्हाला जीन्सचे कलर करायचे असतील किंवा कोणत्याही कपड्यांना कलर करायचा तर तुम्ही बिनधास्त ह्या कलरने तुम्ही करू शकतात. तर हे जे कलर आहे कदम कलर, त्याने तुम्ही कॉटनचे कपडे, नायलॉन, वूल, सिल्क, त्यानंतर जॉर्जेट, शिफॉन या सगळ्या कपड्यांना कलर करू शकता. तर हे बघा, खूप सुंदर दिसतंय. अगदी सोपी पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. घरच्या घरी तुम्ही बरेच पैसे वाचवू शकतात. तर ही किट मी मीशोवरून मागवली होती, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.